कुठं आणलं माहिती ना तुम्हाला?
नाही.
हा, इथं प्रभू श्री रामाची मूर्ती इथं स्थापन केली, ती बघायला आणलंय तुम्हाला.
नाही माहिती.
कधी केली होती?
एक वर्ष झालं असेल, खूप दिवसात चाललं होतं यायचं, आज आलोय तुम्हाला घेऊन.
किती मोठी मूर्ती आहे पप्पा.
बघितली ना?
ओ my God, एवढी मोठी मूर्ती आजपर्यंत कधीच नाही पाहिली.
का हो?
सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।
आरवचा तर आवाजच निघा ना एवढी मोठी मूर्ती पाहून.
हा, किती मोठे रे आरव?
हा अरे,
लय मोठी.
खूप लोक इथं भाविक येत्या दर्शनासाठी लांबून लांबून.
तुम्ही एवढ्या वर्षाने आम्हाला सांगा ना.
आरव, इथं शूर्पणखाचं नाक कापलं होतं लक्ष्मणाने बरं का.
कुठे आहे?
त्या बाजूला आपण तिकडं पण जाऊ, आधी श्रीरामाची मूर्ती बघून जाऊ आपण. हा बरं का?
चला.
हो, केवढी मोठी मूर्ती पण.
हा मग
चला रे परा ना.
पप्पा, सूर्य एवढा वाटतोय.
हा हा, सूर्य डायरेक्ट डोक्यावर वाटतंय ना,
मला तर दिसेना, डोळे असे झुकझुक करून राहिले.
सूर्य आला ना डोक्यावरती, त्याच्यामुळे असं वाटतंय.
खरंच लय मोठी मूर्ती हो.
हा मग
कशी काय बनवली असेल इकडं?
चला वरती चला.
चपला इथं खाली काढायच्या.
हा आठव ना काढून, एक साईडला काढ चप्पल.
तिथं काय साईड गार्डन आहे इकडे.
हा पाठीमाग गार्डन आहे, काढले का चप्पल? चला वरती.
हा,
बसून येईल की उभं राहून येईल?
ते गंध लावा ना.
जय श्रीराम.
पप्पा, ओ धनुष्यबाण पाना कसं दिस राहिला. ए, खाली का पाणी.
हा बा इकडं पाणी पा.
हो, शावर रात्रीला पाणी खर्च असं नाही का?
इथं पाण्याचे फवारे उडत्या कारंजे.
हो, नवरदेव नवरी पाहा ना तिकडे.
हा फोटोशूटला चालले ते.
फोटोशूट होते इकडे.
हा मग इथं गार्डन आहे ना, इथं फोटोशूट होतं.
मग का हो पप्पा, आपला पण फोटो स्टुडिओ होता, मग तुम्ही इथे यायचे का?
मग इथंच यायचो ना मी पण.
नाशिकची गावडर असली का पप्पाला, पप्पा इकडे जायचे. ते लहान बाबू पाहा ना कसं खेळतोय.
कुठे आहे? अरे
आणि बेड पण खाली.
इकडं.
किती मोठे बेडूक आहे बाई.
हे काय कचऱ्याचा डबा.
हा,
कचऱ्याचा डबा आला. ओ
तुम्हाला पहिल्यांदाच आणलं नाही इथं?
हा
मोठी मूर्ती पाहिली.
हा.
आरवचं आहे ना खूप दिवसात चाललं होतं, सुर्पनखाचं नाक पुढं कापलं होतं ते दाखवा तिला, ते दाखवायला न्यायचं आता.
ते बाहेर आहे तिकडे मंदिर ते.
त्या बाजूला आहे, बाहेर नाही, इकडे आहे ती.
इकडेच आहे का?
हा हा,
पप्पा, इथं गार्डन आहे तुम्ही म्हटले, पण इकडे झोका सरकुंडी कुठे?
पुढे आहे ती त्या साईडला. एवढं नाही जोका सरकुंडी नाही, पण फिरायला भारी आहे तिथं.
धनुष्यबाण.
खतरनाक आहे धनुष्यबाण.
हा. छान दर्शन झालं ना अरे आपलं. हा.
उई बाबा.
चला
पप्पांनी आज आहे ना आपल्याला लय फिरवलं चांगलं आहे ना.
चला, तुम्हाला सुर्पनखाचं नाक दाखवतो कुठं कापलंय ते. हा.
चला.
It's the motherfucking Eagle Double G.